नमस्कार मंडळी, पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षामध्ये काही पदार्थांना विशेष महत्त्व असते. आज आपण पितृपक्ष विशेष अगदी चटपटीत आणि परफेक्ट रेसिपी बनवतोय. हे पदार्थ जरी आपण वर्षभर खात असलो ना तरी पितृपक्षामध्ये याची चव काही न्यारीच लागते, जास्त चविष्ट हे लागतात. सुरुवातीला आपल्याला इथे एक वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, काही लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची तुम्ही आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता पाणी न घालता जमेल तितकं बारीक हे वाटण करून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीही चालेल. छान असं इथे मी बारीक वाटण तयार करून घेतलं आहे. तुम्ही पितृपक्षाच्या स्वयंपाकामध्ये लसूण घालत नसाल तर लसूण नाही घातला तरीही चालेल. आता बेसन पीठ आणि पाणी मोजण्यासाठी एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा. इथे मी एक कप बेसन पीठ घेतलं आहे. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची, कपमध्ये बेसन पीठ भरताना थोडंसं दाबून भरायचं, खूप वरचेवर भरायचं नाही. सारख्याच कपने एक कप पाणी घेतलेलं आहे. संपूर्ण पाणी घालून आपल्याला छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी घातलं आहे आणि एकजीव करून घेतलं आहे. आता असं थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे त्यामुळे बेसन पिठामध्ये गाठी गुठळ्या होत नाहीत. इथे आपण एक कप बेसन पिठासाठी बरोबर एक कप पाणी घेतलेलं आहे. आता व्हिस्करच्या किंवा हाताच्या साहाय्याने चांगलं असं फेटून घ्यायचं आणि लंप फ्री बॅटर तयार करून घ्यायचं. अजिबात गाठी गुठळ्या यामध्ये राहायला नको. व्यवस्थित आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर एकाच दिशेने गोल फिरवत दोन ते तीन मिनिट आपल्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे. तर बॅटर आपण इथे दोन ते तीन मिनिट फेटून घेतलं आहे. परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपण पुढची तयारी करेपर्यंत हे बॅटर बाजूला ठेवूया. मीठ असं बॅटरमध्येच घातलं की शेवटी आपली घाई होत नाही आणि मिठाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त होत नाही. छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवूया. इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण केलंय ते संपूर्ण वाटण यामध्ये घालायचं. त्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. पाव चमचा हिंग घालायचा. गॅस मध्यम ठेवायचा आणि हे करपणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घातली आहे, यामुळे कोथिंबीरचा स्वाद खूप छान उतरतो. आता आपण यामध्ये अगदी थोडीशी हळद घालतो आहे. कोथिंबीर अगोदर घातल्यामुळे आपली हळद करपतसुद्धा नाही. आता ही हळद छान अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ज्या कपने आपण बेसन पीठ आणि पाणी मोजलं होतं बॅटर तयार करताना, त्याच कपने इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे.
आता हे अर्धा कप पाणी मी फोडणीमध्ये घालते आहे, म्हणजे बरोबर आपल्याला एक कप बेसन पिठासाठी इथे आपल्याला दीड कप पाणी वापरायचं आहे. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. गॅस कमी करायचा आणि तयार केलेलं बेसन पिठाचं संपूर्ण मिश्रण पटकन यामध्ये घालायचं आहे. बेसन पिठाचं मिश्रण घातल्यानंतर गॅस कमीच ठेवायचा आणि सतत मिक्स करत राहायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे मिश्रण छान असं शिजतं आणि याचा गोळा तयार होतो. एक कप बेसन पिठासाठी दीड कप पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. कुठल्याही क्वालिटीचं बेसन पीठ असलं तरीही चालतं. आज आपण पितृपक्ष विशेष खमंग चविष्ट अशी पाटवडी तयार करतोय. हिला तुम्ही पाटवडी म्हणू शकता, तर काही भागामध्ये पाठवडी म्हणतात, पाटवड्या म्हणतात, थापीवड्या किंवा बेसनवड्यासुद्धा म्हणतात. तुमच्या इथे पितृपक्षात पाटवडी करतात का? मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही काय म्हणता ते सुद्धा नक्की कळवा. आता मंद आचेवर सतत मिक्स करत हे मिश्रण आपल्याला छान गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पण सतत मिक्स करत राहायचं म्हणजे यामध्ये एकसुद्धा गाठी गुठळी अजिबात होत नाही आणि स्मूथ असं आपलं बॅटर तयार होतं. शेवटी तुम्ही पाहालच पाटवडी किती छान तयार होतात. पाणी असं उकळून त्यामध्ये जर कोरडं बेसन पीठ सोडून पाटवडी तयार करायची म्हटलं ना तर बऱ्याच वेळेला गाठी गुठळ्या होतात, स्मूथ अशा आपल्या पाटवडी तयार होत नाहीत. नवशिके असाल तर खूपच गोंधळ होतो, म्हणून ही अगदी सोपी योग्य पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता मंद आचेवर हे बेसन पीठ शिजायला घालून एक ते दोन मिनिट झाले आहे आणि आता हे हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. छान याचा गोळासुद्धा होऊ लागला आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत दोन ते तीन मिनिटातच याचा गोळा होतो. तुम्ही पाहू शकता एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत. परफेक्ट असं बेसन पीठ गोळा झालेलं आहे. एक सुद्धा गाठगुठळी यामध्ये झालेली नाही. आता आपल्याला याला असंच सोडून द्यायचं नाहीये, तर दोन ते तीन मिनिट वाफेवर याला शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवून मंद आचेवर दोन ते तीन मिनिट याला वाफ काढायची आहे. फक्त मध्ये एकदा झाकण काढून तळापासून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिश्रण तळाला करपणार नाही. आता आपलं बेसन पिठाचं मिश्रण दोन ते तीन मिनिट शिजतंय तोपर्यंत ज्या ताटामध्ये आपण पाटवडी थापून घेणार आहोत त्या ताटाला तेल लावून घ्यायचं आहे, कारण गरम गरम असतानाच हे थापून घ्यायचं आहे. ताटाला आधीच तेल लावून घ्या. दोन ते तीन मिनिट मिश्रण हे वाफेवर शिजवून दिलेलं आहे. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. सुगंध अप्रतिम असा येतोय आणि परफेक्ट असं हे शिजलेलं आहे. छान गोळा झालाय, खूप कोरडा नाहीये किंवा ओलसरसुद्धा नाहीये. ताटामध्ये हे पाटवडीचं मिश्रण काढून घ्यायचं आणि लगेच गरम गरम असतानाच याला थापून घ्यायचं. हे खूप लवकर गार होतं म्हणून गरम गरम असतानाच आपल्याला असं थापून घ्यावं लागणार आहे.
तरच परफेक्ट अशी पाटवडी तयार होते. जर तुमच्याकडे असा स्पॅच्युला असेल तर त्याने ही पाटवडी थापून घ्यायची, नाहीतर एखाद्या वाटीला मागच्या बाजूला तेल लावून घ्यायचं, त्याने सुद्धा तुम्ही ही पाटवडी थापून घेऊ शकता. किंवा मग पाण्यामध्ये हात ओला करायचा आणि हाताने सुद्धा तुम्ही थापून घेऊ शकता. असा गार पाण्याचा हात घेतल्याने काय होतं, गरम गरम असतानाच हे थापलं जातं आणि आपल्या हाताला चटकासुद्धा लागत नाही. पाटवडीना थोड्याशा जाडसरच थापल्या जातात, म्हणजे खातानाही त्या छान वाटतात आणि पाडायलाही सोप्या होतात आणि उचलून खाणंसुद्धा सोपं होतं. म्हणून आता बेसन पीठ तुमचं किती आहे त्यानुसार तुम्ही ताट लहान मोठं घेऊ शकता. अर्धी सेंटीमीटर उंची राहील ना इतक्या जाडसर असायला हव्यात. छान अशा मी थापून घेतलेल्या आहे. गार्निशिंगसाठी मी वरून थोडेसे पांढरे तीळ आणि किसलेलं सुकं खोबरं घालते आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. संपूर्ण साहित्य घातल्यानंतर एकदा हाताने थापून घ्यायचं, म्हणजे यामध्ये ते व्यवस्थित चिकटलं जातं. आता मी ही पाटवडी दहा मिनिट गार करून घेतली आहे. संपूर्ण गार झालेले आहे. आता आपण याला कट करून घेऊया. आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या किंवा तुमच्या पद्धतीने तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आज मी काजू कतलीचा आकार म्हणजे डायमंड शेपमध्ये इथे मी कट करून घेत आहे. कापण्याआधी ना हे संपूर्ण गार होऊ द्यायचं आहे. तुम्ही पहा किती स्मूथ झालेले आहेत, अजिबात गाठी गुठळ्या झालेल्या नाही. ते तर तुम्ही पाहिलंच आहे. अगदी जिभेवर ठेवताच विरघळते, अजिबात चिकट वगैरे होत नाहीत. कट करून झाल्यानंतर या वड्या आपण काढून घेऊया. गार झाल्यानंतर कट केले आहेत. ताटाला तेल लावलेलं आहे त्यामुळे अगदी सहज निघतात, अजिबात चिकटत वगैरे नाही. तुम्ही पाहू शकता वडी किती परफेक्ट झालेली आहेत, अगदी स्मूथ झालेल्या आहेत. नवशिके जरी असाल, पहिल्यांदा जरी पाटवडी बनवत असाल तर या पद्धतीने केली ना तुमची पाटवडी अगदी परफेक्ट होणार आहे. एकूण एक वड्या अगदी परफेक्ट झालेल्या आहेत. यांना काही विशेष पद्धतीने सर्व केल्या जात नाहीत, अशा ताटातून पानात वाढल्या जातात. चवीला अप्रतिम लागतात. आपण जे जिरे आणि ओव्याचं वाटण घातलेलं आहे त्यामुळे तर खूपच मस्त लागतात. तुम्हाला हिरवी मिरचीचं वाटण नको असेल तर यामध्ये तुम्ही लाल तिखट घातलं ना तरीही चालेल, त्यासुद्धा खूप छान लागतात. मस्त अशा चमचमीत, झणझणीत आणि मऊसूत अशा पाटवडी इथे तयार झालेल्या आहेत. या पितृपक्षामध्ये तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने पाटवडी नक्की करून पहा. तोडूनसुद्धा दाखवते, अगदी स्मूथ झालेले आहेत, गाठी गुठळ्या अजिबात नाहीये. तर कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.